राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त एस.एन.जे.बी. इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शन संपन्न. चांदवड येथील एस.एन.जे.बी. JDM Bhansali English medium school, Neminagar येथे राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. या निमित्ताने शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. फार्मसी कॉलेज चांदवडचे प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर उपासणी यांच्या शुभ हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आलंय. कार्यक्रमाची सुरुवात CV Raman आणि सरस्वती माता यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर आसिफ हुसेन, शिक्षक वृंद तसेच विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनात विविध वैज्ञानिक संकल्पना आणि मॉडेल सादर केले आहे. विशेषतः कुमार नमन शेवाळे यांनी वेस्ट वॉटर ट्रीटमेंट प्लांट या प्रकल्पाची सखोल माहिती उपस्थितांना दिली आहे. या उपक्रमाने विद्यार्थ्यांच्या विज्ञान विषयातील सृजनशीलतेला चालना मिळाली आहे. कार्यक्रमाचे संयोजन विज्ञान प्रदर्शन प्रमुख गीतांजली काळे आणि सांस्कृतिक विभाग प्रमुख मोहिनी निकम यांनी केले. परीक्षक म्हणून किरण कुवर आणि सचिन शिसोदिया यांनी विद्यार्थ्यांच्या प्रकल्पांचे मूल्यमापन केले. पालकांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापक डॉक्टर आसिफ हुसेन यांनी विज्ञान प्रदर्शनाच्या यशस्वी आयोजनाबद्दल शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे विशेष आभार मानले. या विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांना नव्या संकल्पना आत्मसात करण्याची प्रेरणा मिळाली आहे आणि त्याच्या कल्पकतेला चालना मिळाली आहे, असे प्रतिपादन प्रमुख पाहुणे डॉक्टर चंद्रशेखर उपासनी यांनी केले. या उपक्रमामुळे विज्ञानाविषयी विद्यार्थी आणि पालकांमध्ये अधिक जागरूकता निर्माण झाली असून भविष्यातील वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केलाय.
I think this is really innovative project which SNJB is implemented, and I think this will help our student to understand the science and what is science they will recognize behind it. I just want to say this only.
SNJB school ने जो ये सेशंस रखे हैं साइंस प्रोजेक्ट के, बहुत अच्छे हैं. बच्चे अपना बहुत दिमाग लगा रहे हैं, एक इनोवेशन क्रिएट कर रहे हैं कि हमको क्या बनाना है. आजकल पेरेंट्स से ज़्यादा बच्चे अपने को बताते हैं कि अपने को क्या बनाना है, क्या नहीं बनाना है. सो बहुत अच्छा नॉलेज मिल रहा है बच्चों को भी ये सब चीज़ें. Thank you. Pooja Palod.
आज हे जे विज्ञान प्रदर्शन इथे ऑर्गनाईज केलेलं आहे, खूप छान पद्धतीने लहान मुलांनी वेगवेगळ्या कल्पना वापरून खूप इनोव्हेटिव्ह मॉडेल्स इथे बनवले आहेत. तुम्ही जर बघाल तर त्यांच्या वयाच्या मानाने खूप मस्त मॉडेल आणि खूप इनोव्हेटिव्ह मॉडेल्स त्यांनी इथे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच स्कूलने यामध्ये खूप सारी मेहनत घेतलेली आहे. नक्कीच त्यांचेही आभार. दीपक संचेती.
काय सांगाल सर, आजच्या या विज्ञान प्रदर्शनच्या संदर्भात तुमच्या शाळेच्या माध्यमात?
आज 28 फेब्रुवारी 2025 डॉक्टर CV Raman यांच्या जयंतीनिमित्त आपण आपल्या स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टीने सर्वांगीण विकासासाठी विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केले, ज्याचं नाव आपण धूमकेतू The sparkling adventure म्हणून दिलंय की ज्यातनं आपल्या विद्यार्थ्यांचे गुण, ज्ञान आणि प्रात्यक्षिकासह प्रदर्शन या सर्व गोष्टी विकसित व्हाव्या, त्यांच्यामध्ये ज्ञानसंपन्नता वाढावी आणि ह्याच माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी एक आपण हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. आणि निश्चितच माझ्या सर्व सहकारी शिक्षकांच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन त्याच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला कसं विकसित करता येईल, त्याच्यामध्ये इनोव्हेटिव्ह एज्युकेशन जे आहे, इनोव्हेटिव्ह एज्युकेशन प्रणाली जी आहे, NEP 2020 आणि NCF 2023 या दोन्हीही शिक्षण प्रणालीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल एज्युकेशन सिस्टम आणि डेमॉन्स्ट्रेटिव्ह एज्युकेशन सिस्टम या दोन्हीही अद्भुत अशा शिक्षण प्रणालींचा समावेश करून आम्ही आमच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करतोय आणि सातत्याने अशा प्रयत्नांमधून आमचे विद्यार्थी निश्चितच हळूहळू एक यथोचित यश पादाक्रांत करतील यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि निश्चितच आपल्या शाळेचं, आपल्या पालकांचं, त्याचबरोबर आपल्या शिक्षकांचं नाव देशभरात उज्ज्वल करतील हीच सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा डॉक्टर CV Raman यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास जाधव, चांदवड.